नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आलेले आहे. एक प्रकारची BREAKING NEWS आहे. अंगणवाडी सेविकांनी बेधडक निर्णय घेतलेला आहे. हे पाप आम्ही करणार नाही, अगोदर आमची मानधनवाढ द्या. सरकारचा निर्णय काय असणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, लोकमतमध्ये आलेली ही न्यूज आहे. लाडक्या बहिणींवरून घराघरात भांडणे लावण्याचे पाप आम्ही करणार नाही, अंगणवाडी सेविकांचा सर्वेक्षणास नकार. गाव पातळीवर फेर सर्वेक्षणाचे काम करताना अडचणी येत असून सेविकांनी त्याला स्पष्टपणे नकार दिलेला आहे. सांगलीमधील घडलेली घटना आहे बघा. लाडकी बहीण योजनेचे सर्वेक्षण करण्यास अंगणवाडी सेविकांनी नकार दिलेला आहे. त्यामुळे अंगणवाडी सुपरवायझरला मदतीला घेऊन सर्वेक्षणाचे काम प्रशासनाने पुढे सुरू ठेवलेले आहे. ही योजना अंगणवाडी सेविकांना मनस्ताप देण्याची ठरल्याचे दिसत आहे. योजना सुरू होताच होताना सरसकट फॉर्म भरा असा आदेश शासनाने दिले होते. तेच फॉर्म आता पुन्हा तपासून अपात्र लाभार्थी निश्चित करा असे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे सेविकांनी हे काम करण्यास नकार दिलेला आहे. तशी निवेदने जिल्हाधिकारी, महिला व बालकल्याण अधिकारी यांना दिलेले आहे. फेर सर्वेक्षणाच्या कामाच्या विरोधात कामाचा सेविकांनी इथं विरोध केला आहे. गाव पातळीवर फेर सर्वेक्षणाचे काम करताना अडचणी येत असून कामे करणे सुद्धा अवघड होत आहे अशी माहिती अंगणवाडी सेविकांनी दिलेली आहे व त्यांनी या कामास नकार देऊन ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. अनेक कुटुंबे स्वतंत्र राहत असली तरी त्यांची शिधापत्रिका एकच आहे, त्यांना अपात्र कसे ठरवायचे असा प्रश्न सुद्धा सेविकांपुढे उभे राहत आहे. अगोदर अंगणवाडी सेविकांना दिलेले वाढीव मानधन ते द्या आणि मग कामे सांगा असं सेविकांनी इथं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. गाव पातळीवरील या महिलांच्या नाराजीला सामोरे जाण्यास सेविका तयार नाहीत. सेविकांनी सर्वेक्षण करण्यास नकार दिल्याने प्रशासनाने अंगणवाडी सुपरवायझरला घेऊन काम सुरू ठेवलेले आहे. भांडणे लावण्यास सांगू नका. एका घरात दोन पेक्षा अधिक लाभार्थी असल्यास दोघींचेही लाभ सुरू ठेवावेत असे आदेश शासनाने दिले आहेत. घरातील कोणाचे लाभ सुरू ठेवायचे हे त्यांच्याकडूनच लिहून घ्या अशा सूचना शासनाने केलेल्या आहेत. यामुळे प्रत्येक घराघरात भांडणे पेटलेली आहेत. ही भांडणे लावण्याचे काम आम्ही करणार नाही असं सेविकांनी म्हटलेलं आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या फेर सर्वेक्षणास आम्ही नकार दिलेला आहे. सध्याच्या कामाचा बोजा पाहता हे काम शक्य नसल्याचे संघटनेने शासनाला कळवलेले आहे. कुटुंबातील दोन पेक्षा अधिक महिलांना अपात्र ठरवण्याची कसरत सेविका करणार नाहीत अशी माहिती रेखा पाटील, अंगणवाडी कर्मचारी महासभा यांनी दिलेली आहे.
तसेच बघा, शुभांगी कांबळे अंगणवाडी कर्मचारी संघटना महापालिका क्षेत्रातील या काय म्हटल्या ते बघा. अपात्र लाभार्थी शोधण्याचे काम जिकरीचे आहे, ते करणार नसल्याचे आमची भूमिका आहे. अपात्र ठरलेल्या महिलांच्या नाराजीचा सामना अंगणवाडी सेविकांना करावा लागत आहे, त्यामुळे आम्ही हे काम थांबवलेलं आहे, अशी माहिती शुभांगी कांबळे अंगणवाडी कर्मचारी संघटना महापालिका क्षेत्र सांगली जिल्ह्यात घडलेली घटना आहे. तर अशा पद्धतीने आम्ही हे सर्व कामे भांडणे लावण्याचं काम आम्ही करणार नाही असं सेविकेंनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. आणि घरात भांडण लावण्याचं काम हे पाप आम्ही करणार नाही असा सेविकांनी स्पष्टपणे बेधडक निर्णय घेतलेला आहे. अगोदर आम्हाला जे वाढीव मानधन, जे प्रोत्साहन भत्ता म्हणून वाढीव मानधन ठरवलेलं आहे ते अगोदर आम्हाला द्या. सरकारचा याच्यावर निर्णय सरकारने घेतलेला आहे. अंगणवाडी सुपरवायझरना सोबत घेऊन त्यांनी हे काम सुरूच ठेवलेलं आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.